नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याणमधील अग्रगण्य सामाजिक संस्था CN Patil फाउंडेशन, रोटरी क्लब of कल्याण रिव्हरसाईड यांनी गांधारी रोड, कल्याण येथे शहीद जवान प्रवीण प्रभाकर जंजाळ यांच्या नातेवाईकांना मदत करण्यासाठी मॅरेथॉन शर्यत आयोजित करण्यात आली होती. या मॅरेथॉन शर्यतीमध्ये तुफान गर्दी होती. जवळपास 2500च्या वर लोकांनी भाग घेऊन सहकार्य केले. कार्यक्रम यशस्वी करण्यास CN Patil फाउंडेशन, CP club कल्याण सामाजिक संस्था व रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईड ह्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी बहुमूल्य मेहनत घेतली. CN Patil फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रशेखर नामदेव पाटील, रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईडचे अध्यक्ष योगेश कल्हापुरे ह्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. शहीद जवान प्रवीण प्रभाकर जंजाळ ह्यांच्या नातेवाईकांना 51,000 रुपयाचा धनादेश चंद्रशेखर नामदेव पाटील अध्यक्ष CN Patil फाउंडेशन, प्रिया पाटील, योगेश कल्हापुरे रोटरी अध्यक्ष, योगिता कल्हापुरे, जिग्नेश शेठ आदी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. CN Patil फाउंडेशन व संलग्न संस्थेतर्फे आतापर्यंत 11 शहीद जवानांच्या नातेवाईकांना कल्याणमध्ये बोलवून 4,50,000 रुपयाची मदत केली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष बापूजे शिंपी सर, सुधाकर पाटील, ज्योती कोरडे, सीमा पाटील, मीनाक्षी पाटील, महेंद्र जाधव, DB ग्रुपचे डॉक्टर जितेंद्र गुप्ता, विक्रांत महाजन, परमवीर सिंग सेनी, NP Iyer, doctor Prashant Patil, Ashok Pawar, doctor Amit Zope, Swati Tamboli, Jaywant Patil, Amol Chaudhari, doctor Sanjay Wagh, Anita Chaudhari, advocate Trupti Patil, advocate Janardan Taware, advocate Avinash Patil, Kishore Chaudhari, Devidas Patil, PK Ahire, Kavishwar Adhav, Satyaprakash Gupta, Avinash Ingale, Dinesh Vasaikar, advocate Ravi Pradhan, Rupali Geet, Balasaheb Bhosale, Vaishali Pardeshi, Shrikant Phulwane यांनी मदत केली. DCP Atul Zende, Kalyan Dombivli उपायुक्त संजय जाधव, फोर्टिस हॉस्पिटल, वाहतूक पोलीस अधिकारी, अग्निशमन दल, कल्याण वकील संघटना, हर्षल जाधव, सुशील निकम, सुहास भोपी, गणेश चव्हाण, विनोद शेलकर, पौर्णिमा, रेश्मा कांबळे, डॉक्टर शिवानी तांबोळे, डॉक्टर कोमल भोईर, डॉक्टर वर्षा राठोड, मंगलसिंह परदेशी, संजय फुलझेले, PS Khairnar, Hiraman Kshirsagar, Navnath Dhanwate, Pralhad Talele, Khushi Shetty, Sonal Thakare, Renuka Pise, Suvarna Rajput, Manisha Rao ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.